Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी, निफ्टी 50 आणि कोणते स्टॉक्स कशा प्रकारे ब्रेकआउट देऊ शकतील. तर मित्रांनो, हे आहे आपल्याकडे डेली टाईम फ्रेम. असं तुम्ही बघू शकता की इथे हा आपला रेझिस्टन्सच्या इकडे आहे आपला बँक निफ्टी डेली टाईम फ्रेमवर. जसं वरती जाताना जो सपोर्ट होता तो आता आपल्याला इथे रेझिस्टन्स झालेला आहे, हा एरिया. ठीक आहे, एक मिनटं, हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स झालेला आहे. बघाल सपोर्ट इथं पण दोन वेळा सपोर्ट झाला, इथून पण सपोर्ट घेतला होता, इथे पण सपोर्ट, आता तोच आपल्या इथे रेझिस्टन्स झालेला आहे. ठीक, तर आज मार्केटने प्रयत्न केला वरती ब्रेकआउट देण्याचा आणि मार्केट शनिवारच्या बाजारापेक्षा वरती सस्टेनसुद्धा राहिलेला आहे. ठीक आहे, पण मार्केटमध्ये मित्रांनो आज प्रीमियम वाढत नव्हते जास्त. जर तुम्ही 47,300चा प्रीमियम फक्त आणि फक्त 100 पॉईंटच वाढलेला आहे, तर जास्त काय अशी मुवमेंट झाली नाही आज मार्केटमध्ये जशी अपेक्षा होती तशी. आणि कधीकधी काय होतं, मी तुम्हाला जसं सांगितलं, सॅटर्डे संडे सुट्टी असते आणि मंडेला मार्केट ओपन होतं, तर आपण फ्रायडेची कधीकधी मी मुवमेंट मिस केलेली असते. आपण तशीच मुवमेंट आता मंडेला आपण बघू इच्छितो. पण market higher high higher high बनवत वरती जात नाही, कधी कधी हायर हाय बनवत आणि परत परत खालती येतं, परत खालून परत वरती येतं, म्हणजे नुसतं स्टॉपलॉस हंट करायचं काम करतं. तर त्याच्यामुळे मार्केटमध्ये जर तुम्हाला सस्टेनेबल राहायचं असेल तर तुम्हाला तुमचा टार्गेट आणि स्टॉपलॉस फिक्स ठेवूनच काम करावं लागेल. कधीकधी मार्केट ट्रेंडला जातं, पण कधीकधी मार्केट ट्रेंडिंग नसतं. तर त्याच्यामुळे आपण जे काही कमवलेलं असतो ते काही दिवसात किंवा कधी कधी एकाच दिवसात लॉस घेतो. तर मित्रांनो, हा जो आहे आज आपला हा खूप मोठा असा सपोर्ट बनवलेला आहे, हा 47,200च्या वरती. आपण ड्रॉ करून बघूया ॲक्च्युली कोणता सपोर्ट आहे.
हॉरिझॉन्टल लाईन घेतली. हा एरिया 47,251, 47,251 <clears throat> हा आपला सपोर्ट आहे. ठीक आहे, तर हा आपला सपोर्ट इथे होत आहे आणि वरती हा आपला रेझिस्टन्स आहे. तर मार्केट आज आलं, मार्केटने 47,513 म्हणजेच आपण एक अप्रॉक्सिमेटली 47,500 बोलूयात, हा आपला स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे. तर 47,500 हा आपला स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे. तर मार्केट इथे सध्या रेझिस्टन्स घेत आहे. जर मार्केटने 47,513 हा ब्रेक केला, ठीक आहे, तर मार्केट हा जो गॅप आहे तो गॅप भरायला जाईल. पण त्याच्यासाठी मार्केटला कधीकधी फिन निफ्टीची एक्सपायरी हवी असते, कधीकधी बँक निफ्टीची एक्सपायरी हवी असते आणि कधीकधी आपल्या निफ्टी 50ची पण एक्सपायरी असते. तर ह्या 3 दिवसात आपल्याला बघायचं आहे की मार्केट नक्की कसं बिहेव करतं, मार्केटचा ट्रेंड काय. तर उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, परवा बँक निफ्टीची एक्सपायरी आहे आणि नंतर निफ्टी 50ची एक्सपायरी. तर त्यामध्ये आपल्याला कळेल की नक्की मार्केट कसं बिहेव करतं. सध्या तर आहे तो अप ट्रेंडच चालू आहे. ठीक आहे, जर मार्केट उद्याचं प्रेडिक्शन आपण जर करायला गेलं, जर गॅप अप झाला, बेस्ट सिनारिओ आहे माहिती आहे का, इथे जर मार्केट थांबलं ना, खूप मस्त आपल्याला मार्केट अपसाईड ट्रेंड करताना मिळेल. मार्केट इथे ओपन झालं तर ह्या लोकांचे जे खाली आहेत त्यांचे स्टॉप लॉस ऑलरेडी उडतील. त्याच्यानंतरनं हे लोक जे आहेत ते लोक खाली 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 खाली, म्हणजे इथे गॅपअप ओपन झालं तर ज्यांनी पुट घेतले असेल त्यांचे स्टॉप लॉस उडतील मला म्हणायचं आहे. आणि जर मार्केट इथे गॅप डाऊन झालं ह्या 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 इथे, तर आपल्याला खूप चांगली अशी अपॉर्च्युनिटी आहे ग्रास्प करायची सपोर्टलाच. ठीक आहे, तर हे सपोर्ट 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 आहे, तर आपल्याला वरती ब्रेकआउट मिळेल. जर ब्रेकडाऊन झाला तर मार्केट इथपर्यंत ह्या इथपर्यंत येऊ शकतो, 46,800पर्यंत. ठीक आहे, त्यानंतर बघूया आपण निफ्टी 50. तर मित्रांनो, निफ्टी 50कडे बघितल्यावर असं लक्षात येईल निफ्टी 50ने पूर्णपणे कन्सोलिडेशन केलेलं आहे. मग एवढे जर पॉईंटच वाढले असते तर काय वाढणार? ठीक आहे, तर मध्ये हा आपल्याला इथे दिसतोय, हा आपल्याला दिसतोय रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स. आता तोच आपल्याला सपोर्ट म्हणून ॲक्ट व्हायला हवा.
ठीक आहे, थोडंफार इथपर्यंत खाली येऊ शकेल मार्केट. जर ओपन झालं इथं जवळपास ओपन झालं, हळूहळू हळूहळू इथपर्यंत येऊ शकेल आणि इथं पुन्हा मार्केट वरती जाऊ शकतं. जर गॅप डाऊनच ओपन झाला, डायरेक्ट इथंच ओपन झाला, तर ह्याने ऑलरेडी काम केलेलं असेल आणि पुन्हा मार्केट थोडंसं जे खाली बसले आहेत अजून त्यांचे स्टॉपलॉस हिट करून पुन्हा मार्केट वरती जाऊ शकतं. आणि गॅप अपच ओपन झाला तर पुन्हा मार्केटला स्पेस नाही आहे, कारण की मार्केट खूप वाढलं आहे, तर पुन्हा कन्सॉलिडेशन होऊ शकतं. ठीक आहे मित्रांनो, तर त्यानंतर आपल्याकडे स्टॉक आहे, आपल्याकडे एक स्टॉक आहे ग्रॅफाईट इंडिया. तर मित्रांनो, ग्रॅफाईट इंडिया आपण डेली टाईम फ्रेमवर काढूया. तर तुम्ही बघत असाल हा ग्रॅफाईट इंडिया हा स्टॉक आहे आणि खूप अशा छान छान अशा ग्रीन कॅन्डल्स बनत चाललेल्या आहेत सगळीकडे. आणि हा जो अगोदर होता, आपण एक जस्ट एक ड्रॉ करूया. हा आपला जो होता हा सपोर्ट ॲक्ट केला, नंतर रेजिस्टन्स ॲक्ट केला आणि नंतर एक छान असा पॅटर्न बनवून आता वरती तो आलेला आहे. ठीक आहे, आता आहे तो 631वर. <clears throat> ठीक आहे, तर ह्या पॅटर्नकडे बघितल्यावर तुम्हाला लक्षात आलं असेल की कोणता पॅटर्न आहे. तर जर आपण टार्गेट इथपर्यंत ठेवू शकतो, म्हणजे आपलं इनिशियली टार्गेट 800 असेल. कारण कसं आहे, ह्या स्टॉकमध्ये मार्केट जेवढा खाली पडतो तेवढंच सेम, जेवढा खाली पडतो तेवढंच सेम मार्केट वरती जात असतं. आणि तुम्ही बघत असाल की हा दुसरा रेजिस्टन्स आहे, ठीक आहे, तर तिथपर्यंत मार्केट जाऊ शकतं, म्हणजे एवढं तरी मार्केट वरती जाऊ शकतं. ओके, आणि जर आपण खाली बघितलं तर लॉसकडे बघितलं, समजा आपल्याला SL लावायचं आहे तर आपण किती लावू शकतो? जर हा जो आहे हा आपला SL होऊ शकतो. म्हणजे जर आपण इथे एक लाईन ड्रॉ केली आणि आपला SL draw केला तर आपण बघूयात की किती आपला SL होऊ शकतो. तर इथपर्यंत हा 531 हा आपला SL होऊ शकतो. म्हणजे ह्याच्या खाली आलं मार्केट तर आपल्याला मार्केटला काय द्यायचं आहे, स्टॉप लॉस द्यायचा आहे. ठीक आहे, ह्याच्या खाली आलं तर मार्केटला आपल्याला स्टॉप लॉस द्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.